नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू आवक सदोतीस क्विंटल जाते एकवीस एकोणनव्वद, कमीत कमी तेवीसशे पंच्याण्णव, सरसंद्राई सव्वीसशे तेरा, जास्तीत जास्त दर एकोणतीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक सात क्विंटल, कमीत कमी सतराशे एक, सरसंद्राई एकवीसशे नव्वद, जास्तीत जास्त दर सव्वीसशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक तीनशे अडतीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार चारशे तीस, सरसंद्राई पाच हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी सात हजार रुपये, सरसंद्राई सात हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक एकशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे, सरसंद्राई सात हजार दोनशे अठ्ठावीस, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक दोनशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे एक्केचाळीस, सरसंद्राई सात हजार दोनशे अडुसष्ट, जास्तीत जास्त सात हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक एकशे एक क्विंटल, कमीत कमी चार हजार नऊशे पन्नास, सरसंद्राई पाच हजार ब्याण्णव, जास्तीत जास्त दर पाच हजार एकशे सदुसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल करडे जात नंबर एक आवक अकरा क्विंटल, कमीत कमी पाच हजार रुपये, सरसंद्राई पाच हजार आठशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक सोळा हजार सातशे सत्तर क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, सरसंद्राई चार हजार तीनशे छत्तीस, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे ब्याऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.